कपलूस तालुक्यातील आंधळी येथील राहणाऱ्या एक गरीब शेतकरी कुटुंबातील अमोल महादेव चव्हाण, वैभव महादेव चव्हाण यांच्यापासून जवळच्या शेती क्षेत्रात सध्या ऊस तोड चालू आहे, परंतु त्यांच्या क्षेत्रात व वस्तीवरून जाणारी पायवाट बंद केली आहे. त्यामुळे ते ऊस तोडू शकत नाही. त्यांचा जनावरांचा गोठा शेत जमिनीमध्ये असल्याने जनावरांसाठी चारा पाणी देण्यासाठी वेळोवेळी जावं लागतं, परंतु रस्ता नसल्याने त्यांना जाताही येत नाहीये. रस्ता नसल्याने त्यांना खूप मोठ्या आर्थिक नुकसानीलाही सामोरं जावं लागत आहे. या कुटुंबांनी आंधळीमधल्या ग्रामपंचायत व गावकरी यांच्याकडे न्याय मागण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते म्हणतात ना, गरीब शेतकऱ्यांना न्याय हा आत्महत्या करून सुद्धा मिळत नाही. त्यामुळे या कुटुंबातील लोकांनी आमरण उपोषण आणि आत्महत्येचा असा कठीण मार्ग निवडला आहे. उपोषणासाठी पलूस तहसील कार्यालय येथे अख्खं कुटुंब जनावरे घेऊन उपोषण करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी पलूस तहसीलदार मान्य राजेंद्र पोळ यांना निवेदनही देण्यात आलं. या कुटुंबाला न्याय मिळतो की नाही असा सवाल आता नागरिकांना पडला आहे.
माझ्या रानात जाण्यासाठी मला अजिबात रस्ताच नाही. मला ये जा सुद्धा करता येत नाही. जनावरांनी पाणी चारा करायचं म्हटलं तरी शेजारच्या रानातून पायवाटेन जरी जायचं म्हटलं तरी शेजारी मला त्रास देतात, नको तसल्या घाणघाण शिव्या पण देतात. परंतु अडचणीत असल्यामुळं आम्ही त्यांना काय बोलू शकत नाही. ते ते आम्हाला धमकी पण देतात, तुला कुठं जायचं आहे तिकडे जा असं वगैरे काय पण म्हणतात. त्यामुळं मला रस्त्याची सोय होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि नाही ते आरोप करून तुम्हाला इकंड आहे तिकंड आहे काय पण सांगते, तर ज्यावेळेस स्थळ पाणीला असलं साहेब आले, परत सर सरपंच साहेब वगैरे असे सगळे येऊन तिथं स्थळ पाणी करून गेले, परंतु कोणीही आमची दाद घेतलेली नाही किंवा आम्हाला रिस्पॉन्स म्हणावा असा भेटलेला नाही. आमची रस्त्याची अजून अडचणच मिटलेली नाही.
ही रस्ता गावकऱ्यांनी गाव शेजाऱ्यांनी संपूर्ण अडवली आहे आणि मला जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ता नाही इथं. परत जनावरं ही अशी मी आत वैरण काडी करायला सुद्धा मला जायला वाट नाही. वाट नसल्यामुळं मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि इथं उपोषणाला म्हणून आज येऊन मी इथं बसलो या आणि मला फक्त ह्याच्यासाठी पर्यायी रस्ता मिळावा कायमस्वरूपी आणि कुठंतरी थांबावं.
ते ग्रामपंचायतमध्ये दखल घेत नाहीत. काय किती जरी म्हणजे प्रयत्न केला तंटामुक्ती काही दाद कुणी दिलेली नाही आजपर्यंत. आणि हे फक्त गावच्या लेवलमध्ये राजकारण गावच्या लेवलचं आणि गावातल्यांची सगळ्यांची भावकी शेजाऱ्यासनी उठवून बसवलं आहे. आणि याच्यामध्ये कसं केलं आहे तर याने नुसतं अडवण्याचा आता पाया धरला आहे, तर आम्हाला रस्ताही मिळावी तात्काळ आणि कायमस्वरूपी द्यावी आणि आम्हाला कुठं तर दाद द्यावी, न्याय मिळावा असं आमची म्हणणे आहे. बाकीचं काही नाही. फक्त आमचं काय कुणा आम्ही काय कुणा अन्याय केला असावा तर आम्हाला जरूर न्याय देऊ नये. आणि अन्याय जर नाही नसला आम्ही कुणाव केला तर आम्हाला जरूर न्याय आम्हाला द्यावा योग्य तो, एवढं फक्त दक्षता घ्यावी आमची सरकारनं.
आमच्या शेतात जाण्यासाठी आम्हाला वाट द्यावी हीच आमची विनंती आहे. तरी जनावरांना अन्न घालण्यासाठी सुद्धा तिथं जाण्यास आम्हाला वाट सुद्धा दे दिली जात नाही. तरी तिथं वाट आम्हाला मिळावी ह्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसत आहे. तरी वाट द्यावी आम्हाला.
एकोणऐंशी एकोण एकोणनव्वद वर्षे होत आली तेव्हा मी ह्या र रस्त्याने ह्या पहिले पडक राणी होती, त्या बांधावरून त्या बांधावर जात होती, येत होती. आणि आता आली बागाय झाल्यामुळं रस्ता बंद झाला आणि आता जाऊन झाला पण सरपंचाने आणि कॅनलवर जात होतो त्यांना आता तुटता ह्या किती किती साल झाला, दोन साली एक साल झाला तेव्हा पण ती कारखाना ह्यावर नळावर जातो, त्या पर्यायाने आपण पडका होतो म्हणून जात होतो.
दोन हजार एक साल.
ते आता बंद केला सांगून चुकून एका प्रकारच्या अंदाजाने आणि मला नाही तसे बोलते शेजार हां चुकून ना वाचड शिवी देते ती, ते काय हे आपल्याला सहन होत नाही आणि जायला सुद्धा येत नाही.
शेजारबाजाऱ्यांनी रस्ता बंद.